राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 9 जुलै 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडीत आज 50पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आली होती. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला 2900 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडीत निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्डे 1800 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते विक्री ही कालच्या तुलनेमध्ये थोडीशी चांगली ही मालाची झालेली आहे. तर मुंबई येथे 51 कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2700 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2100 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1400 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सोलापूर येथे आज 90 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे टोटल 26,462 कांदा गोण्यांची आवक आली होती. फुलगोळा साईज कांद्याचे काही लॉट 3500 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक दोन लॉट 3300 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.